या तिरंगा रॅलीचं आयोजन आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या संकल्पनेतून हे झालेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे शूरवीर शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ त्यांना पाठिंबा देण्यासाठी, येणाऱ्या पिढीला प्रोत्साहन देण्यासाठी या तिरंगा रॅलीचं आयोजन आपण केलेलं होतं. या धाराशिव जिल्ह्यामध्ये 2 दिवसापूर्वीच या रॅलीचं आयोजन झालं आणि अतिशय प्रचंड प्रतिसाद स्वयंस्फूर्त विद्यार्थी असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांनी, आमच्या भजनी मंडळ असेल, वारकरी संप्रदाय असेल, या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा स्वयंस्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. आणि या तिरंगा रॅलीच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही एक मोठं नियोजन आमच्या डोक्यात आहे, ते सुद्धा आम्ही अगदी नियोजन करून ती तिरंगा रॅली सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही आयोजित करणार. या ठिकाणी आमचे शासन प्रमुख देवकते साहेब, जिल्हा प्रमुख सूरजजी महाराज, मोहनजी पनोरे, सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख या ठिकाणी सगळे हजर राहिले. सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.